जीवन म्हणजे सुखाबरोबरच दुःखालाही झेलायचं, स्वतःला विसरून साऱ्यांमध्ये मिसळायचं. चुका मागील कारण जाणून घ्या. बहुतेक चुका परिस्थितीमुळे होतात, हेतूमुळे नाही. वाईटाला विरोध करण्याची ताकद तेव्हाच येते जेव्हा योग्य आणि अयोग्य समजण्याची बुद्धी असते. जीवनात सदैव सुखच मिळेल हे फार दुर्मिळ आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतो. काही भरभराट करतात तर काही खचून जातात. जे बदलता येईल ते बदला, जे बदलणं शक्य नाही त्याचा आनंदाने स्वीकार करा. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसाची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या इच्छेने उद्याची चिंता न करता जगणे. यशप्राप्तीची तीव्र इच्छा आणि हार न मानण्याची प्रेरणा तुम्हाला यशाच्या दारात सुखरूप पोहोचवेल. लढायचं, हरायचं, पडायचं, पण प्रयत्न करत राहायचं. आयुष्य तेच आहे जे अपयशानंतरही यशाकडे धाव घेत आहे. शब्द खोटं बोलू शकतात, पण कृती नेहमीच सत्य बोलते. क्रोध नाश करतो नात्यांचा, नष्ट करतो भावनांना आणि अखेर एकटं पाडतो माणसांना. खरं तर मैत्रीत कोणतंही कुंपण नसावं, मात्र आदरयुक्त मर्यादाचं एक मोकळं अंगण असावं. परिस्थिती जितकं रडवते तितकंच शिकवते. मनाने जोडलेल्या नात्याला सतत भेटण्याची गरज नसते. जवळच्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यासाठी त्यांची एक आठवणही पुरेशी असते. काही नात्यांना नाव नसतं, पण तरीही ती जन्मोजन्मी अशीच राहावीत असं वाटतं. जिथे पत्नी पतीसोबत आनंदी असते त्या कुटुंबात समृद्धी कायम असते. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार मात्र श्रीमंत असावेत. वेदनांना समजण्यासाठी संवेदनाची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे पण भावनांचा नाही. चुका दाखवून देण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं. त्यांना आपल्या असण्या किंवा नसण्याचा काहीच फरक पडत नाही. त्यांना त्यांच्या चुका दाखवून दिल्या तरी काय फरक पडणार आहे? अनुभव हा महान शिक्षक आहे, पण तो मोबदला मात्र फार घेतो. अन्यायापुढे मान झुकवू नका, स्वाभिमानाने लढा. प्रत्येक जुलमाविरुद्ध योग्य मार्गाने लढा. उच्च निष्ठेच्या कल्पना बदलून टाका, जातीपाती सोडून द्या. आपण जे पेरतो तेच उगवतं. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रित करू शकतो. आपला जन्म होतो तेव्हा आपण रडत असतो आणि लोक हसत असतात. मरताना आपण असं मरावं की आपण हसत असू आणि लोक रडत असतील. आपले सौख्य हे आपल्या विचारांवर अवलंबून असते. उदय पावणारा सूर्य ज्याप्रमाणे रात्रीच्या अंधाराचा नाश करतो, त्याचप्रमाणे आत्मज्ञानाने सर्व भ्रम नष्ट होतात. उद्याचा भविष्यकाळ वर्तमानाच्या त्यागातून निर्माण होत असतो. उलटा केलेला पिरॅमिड कधीच उभा राहू शकत नाही.
उषाकाल कितीही चांगला असला तरी सूर्याला तिथे फार काळ थांबता येत नाही. एका वेळी एकच काम आणि तेही एकाग्रतेने करा. कणाहीन चांगुलपणापेक्षा कणखर वाईटपणा घेण्याची ज्याच्यात धमक असते तो खरा स्वाभिमानी. कधीच न करण्यापेक्षा उशिरा का होईना केलेले बरे.